आमच्याकडे असलेल्या माहितीनुसार पांजरापळ इथे महानगरपालिकेची कोणत्याही प्रकारची परवानगी न देता फटाका मार्केट सुरू केल्याची माहिती आहे तर आ, या फटाका मार्केट साठी महानगरपालिकेने परवानगी नाकारली असून ते काढण्याचं काम हे आम्ही आज करणार आहोत विभाग प्रमुखांना आणि आमच्या कर्मचाऱ्यांना तसे आदेश दिलेले आहेत थोड्याच वेळात तिथे फटाका मार्केट हटवण्याची कारवाई सुरू होईल याचबरोबर ज्या ठिकाणी शासनाने जिल्हाधिकाऱ्यांनी दोन जागेवरती फटाका मार्केट परवानगी दिलेली एका जागेवर पन्नास दुकानांची परवानगी आहे एका जागेवर वीस बावीस परवानगी आहे तिथे सुद्धा जास्त फटाका रुग्ण लागते तसं असेल तर त्याची पण आम्ही शहाणीशा करू स्थळ पाणी करायला सांगेन मी आणि तसं असेल तर अतिरिक्त दुकानं पण आम्ही काढून टाकू करणार माल जप्त करण्याची कारवाई केली जाईल